एका शेतीपूरक व्यवसाकांनी अनैसर्गिक पावसाने झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना आर्थिक माफी देत दिला दिलासा. विक्रमगड तालुक्यातील देहर्जे येथील रहिवासी असलेले शेतीपूरक व्यवसाय करणारे दिनेश श्रीधर पाटील, जे गवत भात पावळी खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात, यासाठी आपल्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना पीक उत्पादनासाठी मदत म्हणून बी, बियाणे, खत आणि ट्रॅक्टर उखळणी व वाहतूकसाठी लागणाऱ्या खर्चासाठी ना नफा ना तोटा या तत्वावर आगाऊ रक्कम मदत म्हणून केले जाते. उत्पादनानंतर पावळी किंवा गवत खरेदी करताना शेतकरी ती रक्कम व्यापाराला परत करत उर्वरित मिळालेल्या शेतीमाल नफ्यावर आपला उदरनिर्वाह करतात. बदललेले हवामान, नैसर्गिक आपत्ती आणि या वर्षी झालेल्या या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होऊन भात शेती व गवत उत्पादन संकटात आलेले आहे. अशा अवस्थेत दिनेश पाटील यांनी माणुसकीचा धागा दाखवत, शेतकरी मनाचा मोठेपणा दाखवत ह्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना ना नफा ना तोटा तत्वावर दिलेली मदत, त्याची किंमत जवळजवळ 3 ते 4 लाख रुपये या घरात असून त्यांनी ती संपूर्ण माफ केली आहे. या संदर्भात निवेदन विक्रमगड तहसीलदार कार्यालयात सादर केले असून शेतकरी आत्म्याचा, भावनांचा विचार करत निस्वार्थ मदतीचा भाग म्हणून पुढाकार घेतलेला आहे. त्यांनी केलेल्या या कृत्याची शेतकरी वर्ग व पंचक्रोशीमध्ये कौतुकाचा वर्षाव होत आहे. तरी प्रशासनाने या शेतकऱ्याच्या मदतीची दखल घेत विद्यमान शेतकऱ्यांच्या हिताचे विचार करणारे गतिमान सरकार प्रशासन तात्काळ अतिजलद पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीची सरसकट नुकसान भरपाईची मदत करेल, अशी भोळी भाबडी आशा पीडित शेतकरी करत आहे. वार्ताहर iNews28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ.
मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की गवत आणि पावलीवरती पावलीच्या बदल्यात मी ट्रॅक्टर भाड्याने देतो आहे आणि शेतकऱ्यांना पैसे वाटतो आहे. तर ते आज मी अवकाळी पाऊस झाल्या कारणाने मी ते शेतकऱ्यांचे पैसे, ट्रॅक्टरचे आणि वाटलेले पैसे हे शेतकऱ्यांना माफ केलेले आहेत. जवळजवळ 2 ते 2.5 लाख रुपये मी ट्रॅक्टरचं भाडं झालेलं आहे आणि 1 ते 1.5 लाख रुपये मी शेतकऱ्यांना वाटलेले आहे. अवकाळी पाऊस झाल्या कारणाने मी ते सर्व कर्ज शेतकऱ्यांचं माफ केलेलं आहे. सरकार देवो अगर ना देवो, परंतु मी माझ्या स्वतःच्या खर्चाने ते माफ केलेलं आहे. ह्याचं मी तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलं.